भाऊ, या तपासणीमध्ये जर पार्थ पवार दोषी सापडले तर इथून पुढे त्यांच्यावर कारवाई होईल?
असं आहे की आता तुम्ही अहवाल येऊ दिला पाहिजे. मी तुम्हाला एवढं निश्चितपणे सांगतो, अहवालात जो कोणी दोषी असेल, जो कोणी, आणि माझ्या या मताशी श्रीमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवारही या ठिकाणी पूर्णपणे सहमत असतील की या अहवालामध्ये कोणीही दोषी आढळला तरी त्याच्यावर कारवाई होईल. बघा, आम्ही कालही एकाही मिनिटाची वाट बघितली नाही. तात्काळ जे प्रायमाफेसी अधिकारी होते त्यांना सस्पेंड केलं आणि जे प्रायमाफेसी दोषी दिसत होते त्या सगळ्यांवर FIR केला. त्यामुळे सरकारला कोणाला मागे घालायचं नाही, सरकारला काही लपवायचं नाही. अशा प्रकारे जर कोणी चुकीचं काम करत असेल, हे सरकार तरी मागे घालणार नाही.
भाऊ, 42 कोटीचा मुद्रांक शुल्क माफ झाल्याशिवाय व्यवहार रद्द होऊ शकत नाही असं म्हणतो. मुद्रांक शुल्क भरल्यानंतरच व्यवहार रद्द होणार.
मी यापूर्वीच सांगितलेलं आहे की मुद्रांक शुल्काच्या संदर्भातली नोटीस ही देण्यात आली आहे. ती भरल्याशिवाय हा जो काही व्यवहार आहे रद्द होत नाही.